राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी. तुम्हाला नक्की कळलं असणार की आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसला गोमातेचे पूजन कसे करावे ते पाहणार आहोत. प्रत्यक्ष गाई वासराची पूजा किंवा प्रत्यक्ष पूजा नाही जमली तरी धातूच्या गाईची पूजा केली तरी चालते. तर वसुबारसला गोवत्स पूजा करतात, गाईबरोबर तिचं वासरू असावं लागतं. तर आधी आपण धातूच्या मूर्तीची पूजासाठी लागणारं साहित्य आणि पूजा कशी करावी ते पाहू आणि त्यानंतर प्रत्यक्ष माझ्याकडे गाई आणि वासरू आहे त्याची पूजा कशी करावी ते पाहणार आहोत. पूजेसाठी लागणारं साहित्य पाहूया. हळदी, कुंकू, अक्षदा, गंध, कापसाचे वस्त्र, निरांजन, उदबत्ती, दूध, साखर, एका फुलपात्रात थोडंसं पाणी आणि एखादं फळ नैवेद्यासाठी. पूजेसाठी रंगीत फुले, चाफ्याचे फुलं, त्यानंतर जास्वंदीचं फूल घेतलं, झेंडूचं फूल घेतलं आणि पळी भांडे. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी गणपती, कुलदेवता, सद्गुरूंचं स्मरण करावे. घरातील ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करावा. देवाजवळ समई लावून देवांना नमस्कार करावा. जिथे तुम्ही पूजा करणार आहोत ती जागा पुसून घ्यावी. त्यावरती चौरंग किंवा पाट, त्यावरती जरीचे कापड घालावे, त्यावरती धातूची गायीची मूर्ती ठेवावी आणि रांगोळी काढावी. सगळ्यात आधी गाईला आपण तामणात घेऊ. आपल्याला गाईच्या चारी खुरांवर पाणी घालायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला जे वासरी आहे ती वासरू आहे तिच्याही चारी खुरांवर पाणी घालायचं आहे आणि जे उरलेलं पाणी आहे ते आपण गाईवरती घालून तिला स्नान घालू. नंतर आपल्याला गाईला कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडी करून घ्यायची आहे. नंतर जिथे आपल्याला गाय ठेवायची आहे तिथे आपण 4 दाणे अक्षदा घालून त्यावरती गाय ठेवू. सगळ्यात आधी आपण गाईला गंध लावू. त्यासाठी इथे काय मी केलं आहे, थोडंसं गंधामध्ये आपण पाणी घालू आणि एकसारखं करून घेऊ आणि एका फुलाला आपण गंध लावून आणि ते आपण गाईला वाहू. अशाच प्रकारे आपल्याला जे वासरू आहे त्यालासुद्धा फूल व्हायचं आहे. त्यानंतर अक्षदा वाहू. आता गाईला आणि वासरीला आपण हळदी, कुंकू आणि अक्षदा वाहू. आता आपल्याकडे जे फुलं असतील आपण ती वाहू. तर चाफ्याचे फूल खूप प्रिय असतात, ते वाहू आणि एक आपण जास्वंदीचं फूल वाहू, एक झेंडूचं फूल वाहू. धूप किंवा उदबत्ती जी असणार ती ओवाळू, दीप ओवाळू. आपल्याला तबकामध्ये 2 दाणे अक्षदा आणि एक फूल ठेवायचं आहे आणि जे कापसाचे वस्त्र आहे आपण ते अर्पण करू. अशा प्रकारे आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे नैवेद्य असणार आपण तो दाखवू. तर इथे माझ्याकडे दूध साखर आहे. नैवेद्य दाखवण्यापूर्वी आपण चौकोनी मंडळ करून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे 2 नैवेद्य आहे म्हणून मी 2 चौकोनी मंडळ करणार आहे.
एकावरती आपण दूध साखर ठेवू आणि आपल्याकडे जे फळ आहे ते ठेवू. आपल्याला प्रत्येक पदार्थाला 2 वेळेस नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे अशा प्रकारे आपलं पूजन पूर्ण झालेलं आहे आणि त्या दिवशी स्त्रिया उपवास करतात. दिवसभर उपवास व संध्याकाळी बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी या उपवासावर सोडतात. ह्या दिवशी गहू आणि मूग खात नाही, तेलकट तुपकट खात नाही. अशा प्रकारे अनेक प्रथा या दिवशी पाळल्या जातात. तर कापसांच्या वस्त्रासोबत ह्या अशा चांदक्या असतात, ह्या मी विसरली व्हायला, तर ह्या देखील आपण वाहून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला धातूच्या मूर्तीची पूजा करता येते. दिवसभरात आपल्याला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा वसुबारसची कहाणी ऐकावी. कहाणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण त्याचा नक्की लाभ घ्यावा. आता प्रत्यक्ष गाई आणि वासरीची पूजा कशी करावी ते थोडक्यात पाहूया.
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सगळ्यात आधी आपण गाई आणि वासरी दोघांच्या खुरांवरती पाणी घालू. आता अर्घ्य तयार करायचं आहे. गंध, अक्षदा, हळदी, कुंकू घालून आणि ते उजव्या हातावरने त्यांच्या पायावर व्हायचं आहे. बघा अशा प्रकारे. आता गाय आणि वासरी दोघांना हळदी, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करू. आता गाय वासरीला फुलं वाहू. तुमच्याकडे हार असतील तर ते घातले तरी चालतील. गाई वासरीला थोडी थोडीशी बाजरी किंवा जे धान्य असणार ते खाऊ घालावे. हिरवा चारा, गवत असल्यास ते खाऊ घालावे आणि त्यानंतर पुन्हा हळदी कुंकू वाहून गाईचं आणि वासरीचं औक्षण करावं. पशुधन असल्यामुळे मी औक्षण करत आहे.
गौ माता की जय.
गोग्रास काढलेला असणार तो खायला द्यावा. तर इथे गौमाताचं पूजन संपन्न झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत शेअर करून खारीचा वाटा उचला आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.